अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. अर्थसंकल्प सादर झालेला आहे. मात्र या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना जी कर्जमाफी द्यायला हवी होती ती झाली नाही आणि याच मागणीसाठी विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती महाविकास आघाडीच्या आमदाराकडनं Mahayuti सरकारविरोधामध्ये आंदोलन करण्यात येत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे अशा प्रकारची जोरदार घोषणाबाजी महाविकास आघाडीच्या आमदारांकडनं विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती घोषणाबाजी करण्यात येत आहे. Mahayuti सरकारनं निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं आणि या आश्वासनाची पूर्तता त्या Mahayuti सरकारच्या आश्वासनाची पूर्तता ही या अधिवेशनामध्ये होईल अशी अपेक्षा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना होती. मात्र शेतकऱ्याचं कर्ज माफ झालेलं नाही आणि यामुळे विरोधक हे आता आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती शेतकऱ्यांच्या बाजू घेताना हे विरोधक आज आक्रमक झालेले आहेत. विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती विरोधक आज आक्रमक होताना सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करताना दिसत आहेत. शेतकरी वाऱ्यावर, कंत्राटदार राज्याच्या तिजोरीवर अशा प्रकारचे फलक या विरोधकांच्या हातामध्ये आहेत. बळीराजा त्रस्त, सत्ताधारी मस्त अशा प्रकारचे फलक देखील या विरोधी आमदारांच्या हातामध्ये आहेत. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे अशा प्रकारची मागणी विरोधकांनी केलेली आहे आणि आज आक्रमक होत विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती विरोधकांकडून जोरदार घोषणाबाजी सत्ताधाऱ्याविरोधात करण्यात येते आहे.